जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर घर नवीन असो किंवा जुनं असो, ते जर व्यवस्थित असेल तरच चांगलं दिसतं. आपल्याला पण दिवसभर असं प्रसन्न वाटतं जर व्यवस्थित असेल सर्व. आणि कुठे काही कपडे, कुठे काही काही असलं तर थोडंसं ते वेगळंच वाटतं. तर त्यासाठी जो सोफा आहे, समोरचा जो हॉल आहे तो तर व्यवस्थित असायला पाहिजेच, कारण कोणी आल्यानंतर समोरच बसतं. पण जर एखादी लेडीज वगैरे असेल तर ती किचनपर्यंत पण जाते. आणि पसारा जर असेल तर त्यांनाही चांगलं वाटत नाही, त्यांच्याबरोबर आपल्याला पण थोडंसं वेगळं वाटतं की अरे हे आलं आपल्याकडे आणि आपलं घर पूर्ण खराब आहे. तर सोफा एक सात आठ दिवसातून सोफा कवर चेंज करून मी तो स्वच्छ करत असते. त्याच्यानंतर ही मूर्ती आहे एक राधाकृष्णाची. तर इतर वेळी पावसाळा सोडून हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये धूळ येते घरामध्ये, तर या पद्धतीचा ब्रश असतो माझा, तर त्या ब्रशने ती धूळ चालली जाते. पण जेव्हा पावसाळा असतो तर पावसाळ्यामध्ये ह्या अशा वस्तू, परत काही समजा घरातल्या वापरण्यातल्या ज्या काही वस्तू आहेत की ज्यांना आपण रोज त्याच्याकडे नाही लक्ष दिलं जात, तर अशा काही वस्तू आहेत त्यांना असं चिकटपणा येतो. तर तो चिकटपणा जाण्यासाठी या पद्धतीने ब्रशनं तर फक्त धूळच निघते. ही मूर्ती मी पाण्याने धुतली तरी पण ही चांगली निघते, तर असं खराब होत नाही. काही मूर्त्या आहेत की ज्यांना पाणी लागलं तर त्या खराब होतात, ही मूर्ती खराब होत नाही. तर त्याच्यामुळे ती सरळ नळाखाली धरायची, म्हणजे जी काही चिकटपणा आहे, धूळ आहे तर ती पूर्ण वाहून जाते. आणि एकदम पाण्यामध्ये भिजू घालणं तर शक्य नाही, कारण अशी तरी ही चांगली आहे, पाना समजा पाण्याने हिला काही होत नाही, पण भिजू घातल्यानंतर होऊ पण शकतं. तर त्याच्यामुळे रिस्क न घेतलेली बरी, म्हणून नळाखाली या पद्धतीने मी तिला धरत असते. पूर्ण जे काही आहे चिकटपणा ते सर्व निघून जातो. त्याच्यानंतर चांगल्या कपड्याने पुसून घेत असते आणि फॅनखाली जर सुकवली तर ती अतिशय म्हणजे नव्यासारखी दिसते आणि दिसायला पण सुंदर, आणि मन पण आपल्याला असं वाटतं की खूप स्वच्छ स्वच्छ असलं की वेगळंच वाटतं, आणि थोडंसं त्याच्यावर धूळ वगैरे असली की तरी आपल्याला पण पाहताना थोडंसं वेगळंच वाटतं. तर ही मूर्ती मी पावसाळ्यामध्ये या पद्धतीने करत असते. त्याच्यानंतर त्याच्या साईडला आता कृष्ण, राधाकृष्ण आहे, तर मोरपीस ठेवलेले आहे. आणि हा जग जर दिसत असेल तुम्हाला इथे तर तो जुना आहे, माझ्या लग्नामध्ये आलेला, खूप खराब झालेला होता. तर त्याला मी या पद्धतीने छोटे छोटे काच चिटकवले आणि छान असं त्याचा उपयोग इथे घेतलेला आहे. दिसायला पण सुंदर दिसतं आणि हा कोपरा थोडासा कसा प्रसन्न पण वाटतो. आणि सोफा जो आहे, सोफ्याची डीप क्लिनिंग उन्हाळ्यामध्येच करत असते मी, ओल्या कपड्याने शॅम्पूने वगैरे जे काय आहे ते. आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा बाहेर ऊन नसेल तेव्हा नाही करत. आणि काचाच्या वस्तू तर खूप लवकर निघतात, त्याच्यावर कपडा टाकला किंवा नाही टाकला तरीही चालतो, पण सोफ्या कव्हर केलेला आहे घरीच, तर हे जे आहे हे कव्हर पण झालेलं होतं. एखादी शोची वस्तू आणि त्याच्यामध्ये जर एखादं झाड लाव ठेवलं, मनी प्लांट लावून ठेवलेले होते मी मागे एका व्हिडिओमध्ये दा दाखवले होते तुम्हाला. तर या पद्धतीने प्लांट जर ठेवले तर अगदी दरवाजामध्ये आल्यानंतर आणि घराकडे पाहिल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटतं की नाही, नीटनेटकं आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि दिसायला पण सुंदर दिसतं. घरामध्ये काही या पद्धतीचे झाडं असतात जे नकली आहेत, तर हे पाण्याने स्वच्छ होतात आणि कपड्याने जर साफ करत बसलं ती धूळ निघत पण नाही. पाण्याने या पद्धतीने जर साफ केलं तर ही धूळ खूप लवकर निघते. आता काही वस्तू अशा असतात की ज्या वरून आपल्याला असं वाटतं की खूप छान आहेत, पण त्यांची जी खालची बाजू आहे जी दिसत नाही लवकर, अशा ठिकाणी खूप धूळ जमा होते. आणि शिलाई मशीनला जे चाकं आहेत त्या चाकाला पावसाळ्यामध्ये खूप असं वेगळीच धूळ नसते ती, पण वेगळं असं असं वेगळंच आहे. आता ज्यांच्याकडे शिलाई मशीन असेल त्यांच्या लक्षात येईल की मला काय म्हणायचं. तर थोडं ते पूर्ण पुसून घेणं गरजेचं असतं आणि कपड्याने पुसल्याशिवाय ते निघत नाही. तर शिलाई मशीन काढलेली होतीच, तर ते पूर्ण पुसून घेतलं. आणि कोणतीही मशीन जर चालू असेल तर ती चांगली राहते, जर बंदच अस राहत असेल तर वस्तू चांगली नाही राहत. आणि वारंवार तिची काळजी घेणं पण तेवढंच महत्त्वाचं असतं. मशीन पुसून घेतली आणि काढलेली होतीच, तर तिला तेल पण देऊन घेतलं. आता हिवाळा सोडून पावसाळा उन्हाळा मी खोबरेल तेल जे आहे आपल्या घरामध्ये रेग्युलरचं ते टाकते मशीनमध्ये. आणि हिवाळ्यामध्ये खोबरेल तेल नाही वापरायचं, कारण ते थिजतं, असं थोडंसं कडकपणा येतो त्याला, तर तेव्हा मशीनचंच तेल वापरायचं. मशीन चालवायची किंवा नाही चालवली तरीही तेल वारंवार द्यायचं तिला. एक महिन्यातून पंधरा दिवसातून तेल जर दिलं तर मशीन खूप चांगली राहते. आणि या मशीनला आता माझ्या खूप वर्ष झालेली, म्हणजे बरेच वर्ष झालेली, तरी पण ती व्यवस्थित आहे, एकदा पण बाहेर न्यायचं काम पडलं नाही. कारण तिची थोडीफार काळजी घेतली कोणत्याही वस्तूची की ती वस्तू चांगली राहते. आणि पूर्ण साफ केल्यानंतर तिच्यावरची धूळ पूर्ण गेली आणि आता पूर्ण क्लीन झालेली आहे. आणि थोड्या थोड्या धूळ असतात घरामध्ये, त्याने पण थोडीशी ॲलर्जीसारखं होतं, शिंका येतात. तर या पद्धतीने जर साफ केलं तर ते धूळ पण चालली जाते. आता माझ्याकडे दोन दिवाण आहेत वेगवेगळे, एक सिंगल बेड नाही आहे, तर त्याच्या ह्या कोपऱ्यामध्ये झाडू जाणं शक्य नाही, तर त्याच्यामुळे काही दिवसातून एक की असं वाटतं आपल्याला की आता थोडंसं धूळ झालेली आहे, तर तेव्हा मी दोन्ही दिवाण साईडला घेते, त्याच्यानंतर ते पूर्ण साफ करून घेते. आणि बेडशीट एक आठ दहा दिवसातून बेडशीट, सोफा कवर हे माझं चेंज झालेलं असतंच. आणि घरामध्ये जो पसारा दिसतो सगळ्यात जास्त तो असतो कपड्यांचा, म्हणून कपडे शक्यतो घड्या करूनच लवकर ठेवायच्या, म्हणजे कपड्याचा पसारा घरामध्ये दिसत नाही. आणि छोट्या छोट्या वस्तू असतात तर त्याच्या मागे पण धूळ असते, तर ती पण पूर्ण काढून घेत असते. आणि हे जे काम आहे हे मी एकाच दिवशी नाही करत. एका दिवशी जर करायचं म्हटलं कंटाळाही येतो आणि जे व्यवस्थित व्हायला पाहिजे तसं पण होत नाही, म्हणून थोडं थोडं माझं रोजचं चालू असतं. आणि किचनचं जर काम म्हणाल तुम्ही तर ओटा सकाळ संध्याकाळ रोज साफ केलेलाच असतो, कारण आपल्यालाही स्वयंपाक करताना प्रसन्न वाटतं साफ जर ओटा असेल तर. आणि जर आपल्याकडे अचानक कोणी जरी आलं तरी व्यवस्थितपणा किचन ओट्याने दिसतो. हॉलमध्ये तर सोफा वगैरे साफ आपण म्हणजे एवढी खराब होतच नाही, कारण सकाळी जरी आवरून ठेवलं तरी व्यवस्थित राहतं. पण किचन ओट्यावर दिवसभर काम असतं. सकाळी स्वयंपाक केल्यानंतर थोडंसं पोळ्यांचं वगैरे भाजीचं राहतं, त्याच्यामुळे तेव्हा ते साफ करावं लागतं. संध्याकाळी स्वयंपाक करतो आपण आणि दिवसभरात बराच उपयोग याचा होतो. तर ते सगळ्यात जास्त आहे की क्लीन दिसायला पाहिजे. त्याच्याचसोबत डायनिंग टेबल पण, डायनिंग टेबल क्लीन करताना हा काचेचा आहे, तर त्याच्यामुळे साधं पाणी जरी टाकलं त्याच्यावर आणि पुसून घेतला तर खूप लवकर स्वच्छ होतो. याच्यावर कपडा वगैरे काही टाकत नाही मी. आणि डायनिंग टेबलवर शक्य होईल तेवढा कमीत कमी पसारा ठेवायचा, म्हणजे साफ करायला पण सोपं जातं आणि दिसायला पण छान दिसतं. झाडं घरात लावा किंवा शेतात लावा, त्याचा उपयोग हे आपल्याला ते देतातच. आता हे बाबांच्या शेतामध्ये फक्त दोन तीनच झाडं आहेत सीताफळाचे, ते तर त्यांच्याकडे तर भरपूर खाणं सुरू आहेच, पण आम्हालाही पाठवलेले होते. पिकवण्यासाठी बघ खाली अशी जाडसर थोडीशी बेडशीटची जाड घडी केली. डब्यामध्ये जर ठेवलं तर खूप लवकर पिकतात ते, त्याच्यामुळे या पद्धतीने, कारण हे आता लवकर पिकवायचे नाही, एक एक दोन दोन जर पिकले रोजचे तरी भरपूर झालं. तर बेडशीटवर असे टाकले आणि त्याच्यावर परत झाकून ठेवला कपडा, तर तरी पण लवकरच पिकतात हे पण. आणि एकाच दिवशी जर चांगले सहा सात पिकले तर ते खाण्याची थोडीशी पंचायत होते, म्हणून ते थोडे उशिरा पिकवायचे होते. या पद्धतीने झाडाचा उपयोग हा होतोच होतो. घराची साफसफाई करताना सगळ्यात जास्त उपयोग होतो तो बटनांचा. आणि हे बटणं खूप खराब होतात. जर कंटिन्यू पाऊस चालू असेल तर बटणं मी कधीच साफ करत नाही. मला एक दोन वेळा थोडंसं जाणवलेलं आहे अशा मुंग्या आल्यासारख्या, म्हणून जेव्हा असं कडक ऊन असलं तेव्हाच मी हे साफ करत असते, इतर वेळी नाही. तर बटणं साफ करून घेतले. आणि किचनमधला सर्वात महत्त्वाचा घटक जो असेल आपल्या याच्यामध्ये तर तो आहे मसाल्याचा डब्बा. मोहरी आणि हळद जर सोडली तर बाकीचे पदार्थ कमी झाले की मी मसाल्याचा डब्बा लगेच घासून ठेवते आणि त्याच्यामुळे तो दिसायला पण छान दिसतो. आणि मिक्सरचा वापर तर बऱ्याच वेळा होतो. आता आपण जेव्हा घराची साफसफाई काढतो तेव्हा एकाच दिवशी भरपूर काम होतं, त्याच्यामुळे ज्या पद्धतीने सफाई व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. आता या पद्धतीने समजा मिक्सर असं पूर्ण साफ करायचं, त्याला वेळ द्यावा लागतो आणि याच्यासाठी पूर्ण साफसफाई झाल्यानंतर हे जे आहे माझे शिल्लकचे कामं हे नंतर असतात की आता आपल्याला निवांत वेळ आहे, हे याला थोडासा पाच मिनटं उशिराही लागला तरी चालेल, कारण नंतर काही एवढं टेन्शन नसतं. आणि एकाच दिवशी जर साफ सफाई केली सगळी, हे कर ते कर, यानंतर एक काम झालं की दुसरं असतं, दुसरं झालं की तिसरं असतं, तर अशामध्ये ज्या पद्धतीने सफाई व्हायला पाहिजे त्या पद्धतीने मनासारखी नाही होत.
तर त्याच्याचमुळे आता पूर्ण गणपती बाप्पाचं विसर्जन वगैरे झालं, सर्व झालं, आता काही एवढं टेन्शन नव्हतं. तर मिक्सरची जी सफाई आहे ती काढलेली होती मी आणि ही सफाई पण त्याच्याचमुळे चालू आहे. दोन चार दिवस रोज आपलं थोडं थोडं करायचं, एकदम केल्यापेक्षा जर रोज चालूच जर राहिलं थोडं थोडं तर घरही चांगलं राहतं आणि वस्तू पण चांगल्या राहतात आणि आपल्या मनासारखी सफाई होते. खूप असं की झटपट करा आणि परत जसं तसंच तर तसं नाही होत. तर मिक्सर पूर्ण ओला कपडा आहे हा, याच्यामध्ये लिक्विड वगैरे काही घेतलं नव्हतं मी, तर ओला कपडा त्याने चांगलं पुसून घेतलं आणि खालच्या साईडनं कॉक्रोच वगैरे जातात तर त्याच्यामध्ये जे स्प्रे वगैरे आहे तो मारून घ्यायचा, त्याच्यातले जे काही आहे ते निघून जातात. आणि ओल्या कपड्याने पूर्ण छान असं पुसून घेतलं. मिक्सर पण चमकतं आणि मिक्सरचा वापर शक्यतो रोज जरी म्हटलं तरी होतो किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तरी त्याचा उपयोग हा होतोच, तर त्याच्यामुळे ते जास्त खराब होतं. ओल्या कपड्याने अगोदर पुसून घेतलं, त्याच्यानंतर कोरड्या कपड्याने पुसलं आणि बटन थोडासा जास्त हात आपला बटनावर जातो तर ते असा चिकटपणा येतो त्याला, तर ते अगोदर ब्रशनं घासून पाहिलं पण ब्रशनं पण काही निघलं नाही. आणि पावसाळ्यात, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यातली जी धूळ आहे ती परवडते, अगदी कपडा जर फिरवला आपण तर ती लवकर निघून जाते, पण पावसाळ्यातला जो चिकटपणा आहे तो थोडासा कठीण जातो काढायला, तर ब्रशनं काही ते निघलं नाही. त्याच्यानंतर या पद्धतीने चालू होतं माझं काढणं. वेळ वेळ गेला पण असं टेन्शन नव्हतं की मागे एक काम राहिलेलं आहे म्हणून, पण आणि पूर्ण बटन पण नव्यासारखं झालं. खूप या पद्धतीने जमा झालेला होता तो चिकटपणा त्याच्यामध्ये. पाण्यामध्ये बुडवलं, त्याच्यानंतर थोडासा नरमपणा आला त्याला आणि त्याच्यानंतर पटापट निघून गेला, पण ब्रशनं काही निघत नव्हतं, यानेच निघालं. आणि नेहमी हात लागतो बटनाला, त्याच्यामुळे जो आपल्या हाताचे स कधी कधी तेलाचे हात असतात, मिक्सरचं बटन फिरवायचं म्हटलं की स्वयंपाक करता करताच असतं जवळपास, तर त्याच्यामुळे ते बटन खूप लवकर खराब होतं. या पद्धतीने ते पण पूर्ण साफ करून घेतलं. गरम पाणी नव्हतं घेतलं याला, साधंच होतं थंड पाणी. बघा आता थोडासा वेळ गेला पण मनासारखं झालं की स्वच्छ झालेलं आहे, पूर्ण मळ त्यातला निघून गेला, चिकटपणा काहीच नाही राहिला आता. आणि मिक्सर पण छान असं चमकत होतं. तर या पद्धतीने थोडी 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 माझी सफाई चालू होती रोज. दरवाजे साफ करताना फक्त गरम पाणी घेतलं, लिक्विड कपडे धुण्याचं टाका किंवा भांडे घासायचं टाका, लिक्विड जर नसेल तर कपडे धुण्याची पावडर टाकली तरीही चालतं. आणि पावसाळ्यामध्ये दरवाजाला पण आपण आता बऱ्याच वेळा ती लावल्या उघडल्या जातात तर तिथे पण थोडासा चिकटपणा येतो. मुलांचं पण शाळेचं काही असतं जे ते असं दरवाजाला चिटकवतात, भिंतीला नाही चिटकवत आम्ही जास्त, कारण भिंतीला जर चिटकवलं तर ते टेपच्या बरोबर त्याचा रंग पण त्याच्यासोबतच येतो, त्याच्यामुळे त्यांच्या जे उपयोगाचं असेल ते सर्व दरवाजावरच असं चिटकवलेलं असतं. त्याच्यामुळे जो टेप आहे तो टेप जर त्या दरवाजाला लावला तर तिथे बरोबरच असं त्या टेपच्या जेवढं ठिकाण आहे तेवढ्या यालाच ते काढल्यानंतर बरोबर असं काळं काळं दिसतं आणि तो उलट जास्त चिकटपणा येऊन जातो त्याला, पण ते साफ करणं सोपं जातं. पण भिंतीचा जर रंग निघाला तर तिथे दुसरा रंग त्याच पद्धतीचं देणं शक्य नसतं. तर त्याच्याचमुळे दरवाजालाच म्हणजे दोन दोन्ही मुलांची अशी सवय आहे, त्यांचं एक उपयोगाचं जर असेल काही तर ते दरवाजावर लावून ठेवतात आणि दिसायला पण पटकन दिसतं ते. आणि नंतर या पद्धतीचं झालं तर काढायलाही काही जास्त कठीण नाही. तर गरम पाणीच होतं फक्त, पण दरवाजा बघू शकता तुम्ही खूप छान चमकत आहे. पण हे जे काम आहे दरवाजाचं, लाकडाची वस्तू आहे ही, तर पाऊस जर कंटिन्यू चालू असेल तर ते फुगतं, तर थोडंसं ऊन पडलं तेव्हाच हे करायचं. घर जसं आवरल्यानंतर चांगलं दिसतं तेवढंच चांगलं ते झाडांमुळे पण चांगलं दिसतं. कोणी जर आपल्या घरी आलं तर अंगणामध्ये जर एखादं झाड असेल तर ते पाहत पाहत घराकडे लक्षही जात नाही. झाडाचे फुलं असं वेगवेगळे झाडं पाहण्यातच अगोदर गुंतल्या जातं आणि आपलाही थोडासा विरंगुळा होतो झाडांमध्ये. काही झाडं विकत आणते मी आणि काही झाडांच्या कलमा करत असते. तर मागच्या वर्षी स्वस्तिकचं जे झाड आहे मागच्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये त्याची कलम करून ठेवलेली होती आणि ती आता या वर्षी लावणार आहे मी अंगणामध्ये. हे स्वस्तिकचं झाड जे आहे याला प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे नावं आहे. याची सावली पण छान होते, फुलं पण छान असतात त्याला. आणि उन्हाळ्यामध्ये इथे लावायचं कारण म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूप ऊन असतं आणि हे झाड आहे याने दाट सावली येते. दोन गाड्या तरी सहज त्याच्यामध्ये त्याच्या खाली बसतात आणि सावली राहते आणि झाड पण चांगलं आहे, फुलं पण याला बाराही महिने असतात. आणि हे जर झाडं समजा बाहेर जरी लावलं आपण तर याला गाई जे अंगणामध्ये येणारे असतात गाई ढोरं ते, तर ते याला खात नाही. तर कॅनमध्ये मागच्या वर्षी लावून ठेवलेलं होतं, क कलमच लावली दुसऱ्या झाडाची. तर आता पूर्ण कॅन नाही काढायची मला, तर खा कॅनचा जो खालचा भाग आहे तेवढाच फक्त काढायचा आणि ती कॅन तशीच्या तशी ठेवून द्यायची. काही कैचीने कापलं, परत ही आरीपत्ता आहे त्याने कट केला, थोडासा वेळ लागला पण व्यवस्थित होऊन गेला. त्याच्यानंतर आता ही कॅन आहे ही अशीच्या अशीच उभी तिथे करून ठेवायची जिथे आपल्याला झाड लावायचं तिथे. आणि हे झाड खूप लवकर मोठं पण होतं, याला व्हाईट कलरचे फुलं असतात, फुलं पण छान असतात. आणि कॅनच्या आजूबाजूला परत माती वगैरे लावून पॅक करून ठेवली म्हणजे झाड पण व्यवस्थित राहतं आणि पूर्ण कॅन पण काढायची आवश्यकता नाही पडली आणि दिसायला पण आणि सावली पण या झाडाची खूप छान असते. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.